नमस्कार, मी भूषण हरिश्चंद्र ठाकूर, बा रायगड परिवार, सफाळे विभाग. येत्या 1 मे रोजी म्हणजे महाराष्ट्र दिनी तांदूळवाडी गडावर बा रायगडाची 50वी दुर्गसंवर्धन मोहीम, त्याचबरोबर तांदूळवाडी विजय दिनाचे औचित्य साधून आपण सोहळा साजरा करणार आहोत. तर महाराष्ट्रातल्या तमाम छत्रपती शिवरायांच्या पाईकाने आणि गडदुर्गांच्या धारकरांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे ही विनंती. मागील वर्षी पण सोहळा खूप छान प्रकारे पार पडला होता आणि त्याची काही छायाचित्र मी आपल्याला पुढील प्रमाणे देत आहे. तर आपण या सोहळ्याला नक्कीच उपस्थित राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधर्म जगिया झाला पार. अधर्म जगिया झाला पार, गनिमांचा करण्या संहार, कोणा घोड्यावरती स्वार, घेऊन हातामध्ये तलवार. प्रकटला रामाचा अवतार, जी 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 जी. प्रकटला रामाचा अवतार, जी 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 जी. प्रकटला रामाचा अवतार, जी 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 जी. आई करी गुणी संस्कार, शिकला बर्ची आन तलवार.
चला पावली र, रामाचं राज्य आलं र, रामाचं राज्य आलं र, रावणाची मस्ती जिरली र, रावणाची मस्ती जिरली र, शिवाचं राज्य आलं र.
रत्नाखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरी.
हर हर महादेव! छत्रपती शिवाजी महाराज की
जय! केली मराठी सेना तयार, जी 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 जी. केली मराठी सेना तयार, जी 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 जी. भला मनात गड तोरणा, भला मनात गड तोरणा, घेतला साऱ्या दोस्तांनी आणा, मनी पेटला मराठी बाणा, जिंकले तोरण्याचे महाद्वार, जी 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 जी. जिंकले जी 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 जी. जिंकले तोरण्याचे द्वार जी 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 जी. मनी रचे कपट तो खान, बगलेत दाबली मान, राजाने ठेवूनी ध्यान, काढिला कोथळा बाहेर पार जी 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 जी. काढिला कोथळा बाहेर पार जी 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 जी. काढिला कोथळा बाहेर पार जी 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 जी. कोकणाला चुंबे सागर.